महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भर रस्त्यावर महाविद्यालयीन तरुणीचा विनयभंग, मोटरसायकल आडवी करून अश्लील वर्तन. शहरात महाविद्यालयीन शाळकरी मुलींसोबत सर्रास छेडछाड प्रकरण वाढ, दामिनी पथक, चिडीमार पथकाचे दुर्लक्ष. परभणी शहरातील वर्दळीच्या ठिकाणी 6 डिसेंबर 2024 रोजी नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनी महात्मा फुले विद्यालयाच्या पाठीमागून जात असताना मुलींच्या पाठीमागून एक तरुण दुचाकीस्वार समोर जाऊन पुन्हा पाठीमागे येऊन मुलीच्या घोळक्याजवळ येऊन सावकाश गाडी चालवत एका मुलीसोबत अश्लील वर्तन करून पळून गेला. संबंधित घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. सदर घटना घडल्यानंतर संबंधित तरुणीने आपल्या भावास बोलावून नानल पेठ पोलीस ठाण्यात तक्रार दिली असता तरुणावर विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संबंधित तरुणाचा शोध पोलीस घेत आहेत. मागील काही दिवसांपासून असे प्रकार होत आहेत. महाविद्यालयीन शाळकरी मुलीची छेड काढत असल्याच्या अनेक तक्रारी आहेत. याबाबत पोलीस प्रशासनातील दामिनी पथक, चिडीमार पथक सध्या दिसत नाही, त्यामुळे असे प्रकार सर्रास होत आहे अशी तक्रार पालकवर्गाकडून होत आहे. यावरून जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी याची गंभीरपणे दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.